जागतिक आदिवासी दिनानिमित्तानं यावल शहरामध्ये विविध कार्यक्रम. जागतिक आदिवासी दिनानिमित्त यावल येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प विभागाच्या कार्यालयात शासकीय आदिवासी दिनानिमित्त आज नऊ ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजेला विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास आदिवासी आश्रमशाळेचे विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आदिवासी बांधवांच्या पारंपरिक व सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. त्यासाठी जिल्ह्यातील विविध पक्षांचे लोकप्रतिनिधी, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, सामाजिक क्षेत्राच्या शासकीय अधिकारी, आदिवासी संघटनेचे पदाधिकारी व समाज बांधव यांनी कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थिती होती. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांनी केले आहे. आदिवासी तडवी भिल्ल जमात दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील जागतिक आदिवासी गौरव दिनानिमित्त आदिवासी तडवी भिल्ल जमातकडून भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आले होते. यावल शहरातील विस्तारित वसाहतीमधील तडवी कॉलनीमधून आदिवासी समाज बांधवांच्या पारंपरिक नृत्य व सजीव देखाव्यांच्या सवाद्य मिरवणुकीत मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान धनश्री चित्रमंदिरात ही मिरवणुकीची सांगता होईल. याशिवाय यावल तालुक्यातील अनेक आदिवासी समाजसेवी संघटनांनी मिरवणुकीचं आयोजन केले होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.